ते आलेत, बाल गणेश आलेत, म्हणजे गणपती बाप्पा घरातच असे अवतरलेत असं वाट वाटावं. मला नेहमीच असं वाटतं की एक फिल्म मेकिंग मी केलं, नाटक बसवलं, सिरियल्स पण मी केल्या, मी कधी कॉर्पोरेट जॉब नाही केला.
गणपती बाप्पा राजाधिराज गणराज विराजमान झालेले आहेत.
मोरया.
kedar shinde यांच्या घरी आपण आलेलो आहोत खास. आणि अर्थात दरवर्षी यांचं सुद्धा अ, बाप्पाचं रूप अगदी गोंडस लोभसवाणं असतं आणि एक बालगणेशाचं रूप असतं नेहमी. छान अ, विराजमान झालेले आहेत बाप्पा. यंदा बाप्पाचं अ, जी सजावट आहे त्याची काय खासियत आहे, काय सांगाल?
नाही, खासियतपेक्षा ब बाप्पाची सजावट घरचेच करत असतात. आता वेळ तेवढा मिळत नाही मला, पण एक आहे की हे दोन दिवस मात्र घरी राहायला पाहिजे, कारण बाकी सगळं ठीक आहे, पण हे वातावरण फारच फारच आल्हाददायक असतं. कारण आपले सगळे नातेवाईक, आपले मित्रमंडळी हे आपलेपणाने आपल्या घरी येतात. जर खूपच काम असेल तर ठीक आहे, पण जेव्हा आपल्याला शक्य होईल तर या दोन दिवस मी जरा छानपैकी विश्रांती घेतलेली आहे आणि मी घरात थांबलो आहे. एवढंच माझं कॉन्ट्रीब्युशन बाप्पाच्या बाबतीत आहे. पण मूर्ती आणण्यापासून, घरची सजावटपासून बेला आणि सना आणि माझा भाऊ ओमकार यांनी आणि त्याची बायको युगा असे चौघंजणं मिळून हे सगळं करत असतात. आणि
बालगणेशाची आपली मूर्तीची खासियत नेहमी असते, एक छान साधेसं रूप
हा, म्हणजे आता बघ ना, तू खूप वर्ष येतेस. प पहिल्यांदा दहा वर्ष आम्ही लालबागचा राजा आणत होतो. कोविडच्या काळामध्ये ते शक्य झालं नाही, तेव्हापासून ती शाडूची मूर्ती एक छोटीशी आणायची. विशाल शिंदे आमचा त्रिमूर्ती असं त्याच्या स्टुडिओचं नाव आहे, फारच अप्रतिम मूर्ती करतो. आणि ते ते आलेत, बाल गणेश आलेत, म्हणजे गणपती बाप्पा घरातच असे अवतरलेत असं वाट वाटावं इतकी फारच.
आणि विशेषतः ते मूर्तीचे डोळे
आणि छोटे छोटे गोष्टी ना, त्याचं डिटेलिंग, हाताची बोटं किंवा त्याची बैठक किंवा खालचा गालीचा बघितला ना तरी तुम्हाला लक्षात येईल की ती गालीचा पण अगदी खरा वाटावा इतका. कशाला उंदीर मामा पण अगदी असं वाटतं की खरंच तो तिकडे बसलेला आहे की काय.
अक्षरशः बाप्पा घरात विराजमान झाले तसंच वाटतंय. आणि अर्थात अ, वातावरण तर खूप प्रसन्न आहेच. यंदा एक खूप छान इनिंगच म्हणेन मी, एक नवी इनिंग तुम्ही सुरू केली, ती म्हणजे कलर्स मराठीचं हेड तुम्ही झालात आणि त्यानंतर अर्थात पूर्ण कलर्स मराठीची भरारी एका वेगळ्या टप्प्यावर गेली, एका वेगळ्या शिखर गाठलेलं आहे कलर्स मराठीने. यासाठी आधी मनापासून अभिनंदन खूप.
Thank you, thank you very much.
आणि ही नवी इनिंग तुम्ही आधी का स्वीकारलीत आणि त्यानंतरची आता कशी भरारी सुरू आहे?
तीस वर्ष झाली आता मी काम करतोय. माझ्या आजोबांनी, शाहिरांनी मला सांगितलंय, एक संस्कार केलेले असतात आपल्यावर.
पैसा कोणाला नको आहे, पैसा सगळ्यांनाच हवा. मागच्या वर्षी बाईपण भारी देवा ब्लॉकबस्टर हिट झाल्यानंतर असंख्य निर्माते माझ्यापर्यंत पोचत होते आणि मला सिनेमा करायचा आहे, म्हणजे मला सिनेमापासून कोणी रोखू शकत नाही. पण शेवटी आपण पण कुठेतरी आपल्याला एक मर्यादा घालून घेतल्या पाहिजेत. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की वर्षातून एखादा सिनेमा आपण करावा. आणि अचानक ही अपॉर्च्युनिटी माझ्याकडे कलर्स मराठीचा हेड म्हणून आली आणि एक मनात विचार आला की तीस वर्ष आपण जे काम करतोय तर आपण काहीतरी उतराई लागतो या इंडस्ट्रीला. आणि हा एकच विचार माझ्या मनात आला. colors marathi सगळं रंग रूप बदलतंय, हे काही एका माणसाचं काम नसतं. माझ्या पाठीमागे माझी टीम अख्खी उभी आहे. माझ्या बरोबरीने आमचे क्लस्टर हेड सुषमा राजेश म्हणून आहेत, त्या उभ्या आहेत. बिझनेस हेड आमचं समीर पेणकर आणि माझी सगळी टीम, म्हणजे माझे मार्केटिंग स्ट्रॅटेजीपासून ते ई पीजपर्यंत सगळी पोरं जी आहेत. आणि मला नेहमीच असं वाटतं की एक फिल्म मेकिंग मी केलं, नाटक बसवलं, सिरियल्स पण मी केल्या, मी कधी कॉर्पोरेट जॉब नाही केला आणि मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता. पण एक स्वामींची कृपा, बाप्पाचा आशीर्वाद, अशी समोरून चालून आलेली संधी आणि मला काहीतरी वेगळं मी करू शकतो का हा विचार करण्याची संधी मला या निमित्ताने दिली. सो ही जबाबदारी स्वीकारताना मी हा विचार केला की तीस वर्ष आपण काम करतोय या इंडस्ट्रीत, आपण कुठेतरी उतराई लागतो. आणि मला कधी त्या खुर्चीचा मोह वगैरे नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे, ती खुर्ची आज आहे उद्या नाही आहे, पण मी लेखक दिग्दर्शक आहेच ना, सो मी ते काही माझ्या आयुष्यातून पुसू शकणार नाही. पण आपली जर मदत आपल्या इंडस्ट्रीला होत असेल, आपण कोणाला संधी देऊन कोणाला मोठं करण्या इतपत मोठे नाही, पण एक असतं ना की सगळे मिळून आपण ही इंडस्ट्री मोठी करूया, अजून ग्रो करूया. छोट्या छोट्या गोष्टी असतात. मला नेहमी असं वाटायचं की काही चॅनल्समध्ये ती एक इथे फिल्म प्रमोट करायची नाही, मग तिथे करायची नाही, असं खूप असतं. हे कलाकार घ्यायचे नाहीत, ते कलाकार घ्यायचे नाहीत. या सगळ्या गोष्टी आम्ही बसून पहिल्यांदा बाजूला सारल्या. मला असं इंडस्ट्रीमध्ये कुठली गोष्ट नवीन होतीये तर त्याला या सगळ्या चौकटीत अडकवण्याची गरज नाही. कोणी कुठेही काम करावं. ॲब्सोल्युटली जे महत्त्वाचे हिरो हिरोईन्स असतील ते तर कॉन्ट्रॅक्टमध्ये असतात, त्यामुळे त्यांनी कुठे काम करू नये. पण अगदी त्याच्याबरोबरीने जे ॲक्टर्स असतात किंवा कुठल्याही फिल्म्स, म्हणजे झीची फिल्म आहे मग आम्ही करायची नाही, मग स्टारचे कलावंत आहेत तर आम्ही प्रमोट करायचे, असली इतका संकुचित विचार करणारा वाहिनी आता colors marathi राहील
हा खूप मोठा बदल आहे, कारण तो गरजेचा होता.
नाही. कारण निलिमा कसं आहे
त्यामुळे अनेकांना काम मिळत नव्हतं, एक कुठेतरी अडकल्यासारखं वाटत होतं.
आणि निलिमा आता कसं आहे माहिती आहे ना, तू कुठल्या तरी संस्थेमध्ये काम करत होतीस, आता तू त्या संस्थेमध्ये काम करत नाहीस, म्हणून तू माझ्याशी संपर्क करायचा नाही. हा खूप खूप छोटा विचार झाला. आणि मी असे असंख्य लोक माझ्या आजूबाजूला बघतो की हा विचार करणारे असेल, तेव्हा मला हसू येतं की अरे तुम्ही आपल्याच इंडस्ट्रीला रोखून ठेवताय आणि ही बारा कोटीची मराठी जनता आहे आणि त्या बारा कोटीच्या महाराष्ट्रातल्या जनतेला आपण कितपर्यंत आपण पोहोचू शकतोय आणि त्याच्यात पण आपण अटकाव करायचा म्हणजे जरा कठीण आहे.
मला असं वाटतं जेव्हा kedar shinde येतात तेव्हा हे असे नवे बदल महत्त्वाचे असतात आणि म्हणूनच कदाचित आत्ता चॅनल जो जे यशाचं शिखर गाठत आहे, ताजं उदाहरण आहे ते म्हणजे अर्थात bigg boss मराठीचं यश. दर आठवड्याला आम्ही नवे आकडे टी आर पीचे पाहतोय आणि अर्थात खूप जोरदार सीझन चाललेला आहे, यासाठी मनापासून अभिनंदन. रोज उत्सुकता असते की एक एपिसोड मिस नाही व्हावा असं वाटत असतं. कमाल सुरू आहे सगळंच, bhaucha dhakka पण जोरात आहे. त्यामुळे बिग बॉसबद्दल काय सांगाल?
मला करायचा होता कारण मी हिंदीचे सगळे सीझन्स बघितलेत, मी मराठीचे चारही सीझन्स बघितले.
तुम्ही स्वतः सुद्धा बिग बॉसचे फॅन आहात.
हो, म्हणजे मला मला आठवतं मी पहिल्या सीझनला मला कंटेस्टंट म्हणून विचारलं पण होतं.
हो हो हो, क्या बात आहे.
आणि आज हा bigg boss अख्खा शो ड्राईव्ह करण्याची संधी मला मिळते. पण परत सांगतो की तो एक संसार आहे आणि या संसारामध्ये प्रमुख म्हणून मी जरी जात असलो तिथे तरी माझी संपूर्ण टीम दिवस रात्र जवळजवळ शंभर सव्वाशे लोकं काम करतात आणि त्या प्रत्येकाचं ते यश आहे. हे यश रितेश भाऊचं आहे, कारण ज्या विश्वासाने मी त्यांना विचारलं, आम आम्ही colors marathi वाहिनी म्हणून त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी होकार दिला आणि तो त्यांनी तो आमचा विश्वास सार्थ ठरवला.
कास्टिंग फार धमाकेदार आहे अशी सगळीकडे चर्चा आहे.
हो, पण त्यासाठी खूप मेहनत घेतली आहे आमच्या टीमनी. बिग बॉसचा आनंद आहे. bigg boss marathi ज्या पद्धतीने ग्रो होत आहे आणि ते अजून यशाच्या शिखरावर जाईल याची खात्री वाटते मला. पण अजून मेहनत घ्यायची आहे खूप.
नाही, नक्कीच. अर्थात त्याबद्दल फार डिटेलमध्ये आपण नंतर बोलू, पण कुठेतरी सूरज चव्हाणबद्दल मात्र एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर सगळ्यांच्याच मनात आहे. तर त्यामुळे ते त्याचं कास्टिंग किंवा तो कसा काय या शोमध्ये आला हे एक खरंच फार म्हणजे एक कुतूहल आहे. <laughs>
कास्टिंग जी करणारी लोकं आहेत त्यांनी ते नाव आमच्यासमोर आणलं. थोडंसं वेगळं नाव आहे ते. आधी त्याला घ्यावं की नाही घ्यावं असा सगळ्या त्या मंडळींचा एक प्रश्न होता. पण मी सुषमा राजेश आम्ही दोघंही ठाम होतो, कारण ना त्याच्यामध्ये ना खूप साधेपणा आणि आपलेपणा आहे. आणि मला असं वाटतं ना की जर मी कुठे काहीतरी काम करत होतो आणि आज जर मी या पदावर पोचतोय तर मग तो हक्क प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येक माणसाला मिळायला पाहिजे. आणि त्याच्यावर प्रेम करतायत ना तर तो कुठलंच म्हणजे मला त्याच्याकडे बघताना नेहमी असं वाटतं की मी जेव्हा पहिल्यांदा त्याला भेटलो होतो तेव्हा पण मला असं वाटलं होतं की सच्चा आहे तो आणि प्रेम लोकं करतायत, आनंद आहे. आणि सूरज आयुष्यभर माझ्या खूप जवळ राहील.
कुठलाच अभिनिवेश नाही आहे त्याच्या जे काय तो करतोय त्याच्यात, आणि म्हणून त्याचं साधेपण सगळ्यांना भावतंय. क्या बात आहे. नक्कीच अर्थात bigg boss marathi तर सुपरहिट होणारच आहे आणि आम्हाला उत्सुकता आहे की ट्रॉफी कोण घेणार हे सगळं आहेच. या पलीकडे सध्या या वर्षी अजून काय वेगळं काही डोक्यात आहे, काय असणार आहे?
मला मागच्या वर्षी फिल्म केल्यानंतर मला वेळच नाही मिळाला आहे फिल्म करायचा. फिल्म लिहून तयार आहे, त्यामुळे लवकरात लवकर कधी मला थोडासा एक वेळ मिळतो आहे या सगळ्या कामातून. एक मला मला कधी कधी असं प्रश्न पडतो, मला दिग्दर्शन मी विसरणार तर नाही ना, असं होतं माझं. दीड वर्ष झालं आता, म्हणजे हे ही हे चाकोरीबद्ध आयुष्य माझ्या कधी डोक्यात नव्हतं की मी रोज ऑफिसला जातोय. आता नाही जात कारण बिग बॉसच्या सेटवरच मी असतो, पण रोज मी ऑफिसला जातोय आणि संध्याकाळी ऑफिसवरून परत येतोय.
कसं वाटतंय केदार शिंदेंना हे कसं वाटतं?
खूप वेळा असं त्या खूप काचेच्या अशा खिडक्या आहेत ना, तिथे मी शांतपणे उभा राहून मी प्रश्न करतो की मी कुठे आलो आहे. आणि आता माझं ऑफिस प्रभादेवीला आहे, सो त्याला एक आणखीन एक इमोशनल टच असं आहे की माझं अख्खं आयुष्य लालबाग परळमध्ये गेलं आणि त्या एरियामध्ये गेल्यानंतर मला असं वाटतं की जिथून माझी सुरुवात झाली त्या तिथे मी या पोझिशनला आत्ता तिथे आहे. पण मी खरंच निलिमा खूप जवळची मैत्रीण आहेस माझी, पण मी मला मला नेहमी असं वाटतं की माणूस म्हणून चांगला असायला पाहिजे. हे येतं हे जातं. आपण या सगळ्या पदांवर असताना जर आपण आपल्या लोकांना सगळ्यांना अख्ख्या इंडस्ट्रीला जर मदत करू शकलो तर त्याचा आनंद होऊ शकतो. लोकं लक्षात ठेवतील, लोकं विसरून जातील, आपण पुढे चालत राहायचं.
स्वामींचा आशीर्वाद आहेच आणि ते नेहमीच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला असं वाटतं की ही स्वामींचीच कृपा आहे आणि म्हणून तुमचंही हे सर्कल एका अर्थाने पूर्ण झालंय की त्या लालबाग परळ एरियातच तुम्ही एका मोठ्या पदावर विराजमान आहात. आणि क्या बात आहे, म्हणजे आज मला असं वाटतं की एक हा एक वेगळाच इंटरव्ह्यू रंगला आहे आपला, कारण कुठेतरी अतिशय मनापासून जे नेहमीच तुम्ही सांगता, त्यामुळे अर्थात ही सुद्धा भरारी खूप मोठी व्हावी. जाता जाता हे नक्की विचारेन, बाई पण भारी देवा टू येणार आहे का नाही?
तयारी सुरू आहे, पण आता लगेच नाही, खूप वेळ लागेल.
थोडा वेळ लागेल.
कारण मला जोपर्यंत आम्ही लोकांपर्यंत ती सगळी टीम काहीतरी चमत्कार घडवेल तरच करण्यामध्ये अर्थ आहे. पण परत तेच डोक्यात आहे ना की आपण ज्या इंडस्ट्रीत आहोत ना त्यांनी मागचं काही यश आपल्याला मिळालं आहे याच्यावर विसंबून राहून किंवा बेफिकीर राहून काम करता येणार नाही. सो जी कुठली
सिक्वेल तुम्ही उगाच करत नाही, पण सिक्वेल तुम्ही आधी केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आम्ही नक्कीच विचारू शकतो.
हां, पण एकच सिक्वल केला मी, असं अगबाईचा केला होता, पण तो वेगळ्या पद्धतीने केला होता. पण आत्ता मला करायचं आहे बाई पण टू, सगळ्या आमच्या साही जणींना करायचं आहे, जिओ स्टुडिओजला करायचं आहे, पण जोपर्यंत ते सगळं पक्कं होत नाही तोपर्यंत काही सांगता येणार नाही आणि कधी होईल ते पण नाही सांगता येणार, पण होईल.
त्याचबरोबर वेगळ्याही प्रोजेक्टची आम्ही नक्कीच वाट पाहत राहू आणि सध्या या सगळ्या नव्या इनिंगला, नव्या भरारीसाठी खूप खूप शुभेच्छा. खूप मोठी भरारी घ्या. Thank you. Ganpati Bappa.
Morya.